परत एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आजची आपली रेसिपी आहे छान असे ओट्सचे पॅनकेक, जे की मुलांसाठी छान असतात. यासाठी मी पिंटोला हाय प्रोटीन ओट्स वापरलेले आहे. यामध्ये आपण शुगर ॲड करणार नाही आहे. हे चॉकलेट फ्लेवरचे आहे आणि यामध्ये बदाम पण ॲड आहेत. तर अशा प्रकारचे हे ओट्स आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये प्रोटीन आहे. तर मी 1.5 वाटी ओट्स घेतलेले आहे आणि मिक्सरमध्ये अशी पावडर करायची आहे आपल्याला. छान अशी पावडर केली की यामध्ये आपल्याला 1 वाटी मलाई दही घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे एक दही घेतलेलं आहे 1 वाटी. तर हे दही आपल्याला व्यवस्थित असं ओट्समध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि ओट्स व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतील. आणि हे ओट्स विशेषतः मुलांसाठी खूप छान आहे. तर या पद्धतीचं तुम्ही ओट्सचं पॅकेट मुलांसाठी घेऊन या. ओट्स खात नसतील तर अशा पद्धतीचे पॅनकेक्स करून द्या, ते आवडीने खातील. किंवा याचे चिले पण होतात. तर यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं आपण हे 5 ते 10 मिनटं फेटून घेऊ. यामध्ये थोडं मी मीठ पण ॲड केलेलं आहे आणि थोडं बेकिंग पावडर. यामध्ये तुम्ही केळ ॲड करू शकता. आता छान असं हे मिक्स झालं की 10 मिनटं आपल्याला रेस्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे तव्यावर थोडं अगदी कमी तेल घेतलेलं आहे मी, तुम्ही तेलऐवजी बटर यूज करू शकता. त्यानंतर तेल आपण सर्व तव्यावर परतून घेऊ आणि असे छोटे छोटे पॅनकेक करायचे आहे. मुलांच्या टिफिनसाठी छान होतात पॅनकेक किंवा सकाळी नाश्त्यासाठी, मुलं असो किंवा मोठे, प्रोटीनयुक्त असे ओट्स पॅनकेक करा, छान होतील. तर अशा पद्धतीने मी 3 पॅनकेक करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला यावर ताट झाकून ठेवायचं आहे साधारणतः 2 मिनटं. हे पॅनकेक खायला पण एकदम छान असे केक सारखे चवीला वाटतात आणि यामध्ये चॉकलेट आहे, तर चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे मुलं पण आवडीने खातील आणि खायला पण टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आपण पॅनकेक पलटून घेऊ आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सकाळी सकाळी छान मुलांच्या टिफिनसाठी असे पॅनकेक करून द्या, मुलं आवडीने खातील आणि त्यांना भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळेल. तर बघू शकता आपले पॅनकेक छान असे तयार झालेले आहे, अगदी झटपट आणि लवकर होणारे.
मुलांना काहीतरी नवीन वेगळं टिफिनमध्ये रोज दिलं तर ते पण टिफिन फिनिश करतात आणि नवीन नवीन असेल तर त्यांना पण खायला खूप म्हणजे वेगळं वाटतं आणि पाहूनच ते खुश होतात. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.